नमस्कार मित्रांनो, आजच्या दिवसाची सगळ्यात मजेशीर बातमी किंवा आनंदाची बातमी काय तुम्हाला म्हणायचं ते म्हणा, पण महाविकास आघाडी तुटली आहे. तुटली आहे अर्थात अशा प्रकारची घोषणा उबाठा सेनेनी त्यांचे विश्वप्रवक्ते संजय राऊत यांनी केलेली आहे की कार्यकर्त्यांसाठी आम्ही मुंबई ते नागपूरमधल्या महानगरपालिका म्हणजे जवळपास सगळ्याच महानगरपालिका स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे, असे संकेत उद्धव ठाकरेंकडनं मिळालेले आहेत. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये मित्रपक्षांसाठी जागा सोडताना स्थानिक कार्यकर्त्यांची कुचंबणा होते, जे पक्षासाठी झटून काम करतात त्यांना संधी मिळत नाही आणि म्हणून त्यांना संधी देणं महत्त्वाचं आहे, कारण कार्यकर्ता टिकला तरच पक्ष टिकेल, म्हणून स्वबळाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता जे राजकीय विश्लेषक आहेत त्यांना हसावं का रडावं हे कळणार नाही, कारण महाविकास आघाडी एकत्र लढूनही त्यांना विधानसभेला 288 पैकी जेमतेम 40-45 जागांवर विजय मिळाला. त्यातले आता किती जण सोडून जातील काही सांगता येत नाही. आणि असं असताना जर महायुती एकत्र लढणार असेल आणि महाविकास आघाडी स्वतंत्र लढणार असेल तर त्याचं काय भवितव्य असेल? ही महाविकास आघाडी 24 ऑक्टोबर 2019ला स्थापन झाली होती, कारण 23 ऑक्टोबरला देवेंद्र फडणवीसांनी अजितदादांच्या साथीनी सरकार बनवलं होतं. ते सरकार अल्पजीवी ठरलं होतं. अर्थात ते सरकार बनवण्याची वेळ आली कारण उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाच्या लालसेपोटी भाजपाला दगा दिला, पाठीत खंजीर खुपसला आणि देवेंद्र फडणवीसांचे फोन उचलायला देखील नकार दिला. आणि मग शरद पवारांनी सोबत येण्याचे संकेत दिले. जे काही घडायचं ते घडलं, पण महाविकास आघाडी स्थापन झाली, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवण्यात आलं. महाराष्ट्र 2.5 वर्ष लुटल्यानंतर आणि लुटूनही स्वतःची ब्रह्मांडातला सगळ्यात कार्यक्षम, सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्री वगैरे अशी प्रतिमा तयार करून म्हणजे स्वतः स्वतःच्या समाधानासाठी स्वतःच ठेवलेल्या चहा बिस्किट पत्रकारांकडनं अशी प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यानंतर उद्धव ठाकरेंचा पक्ष त्यांच्या खुर्ची खालून निसटला, कळलं देखील नाही. मग सुरत, गुवाहाटी, गोवा करत करत पहिले एकनाथ शिंदे त्यांनी शिवसेना नुसती फोडली नाही तर उद्धव ठाकरे आणि त्यांच्या मुठभर सदस्यांना पक्षाबाहेर एका प्रकारे पक्षावर दावा सांगितला आणि तो दावा एका प्रकारे टिकलाही आणि विधानसभेच्या निवडणुकीत तो दावा सत्य असल्याचं सिद्ध देखील करून दाखवलं. कालांतराने तीच गोष्ट राष्ट्रवादी काँग्रेसबाबत झाली. 2/3 आमदार एका दिवशी उठले आणि आपणच राष्ट्रवादी काँग्रेस आहोत असा दावा त्यांनी केला आणि दोन्ही शिवसेना आणि राष्ट्रवादीला त्यांचं पक्षचिन्ह आणि नाव ठेवता आलं. लोकसभेला जरी महाविकास आघाडीला बऱ्यापैकी यश मिळालं असलं, महाराष्ट्रात तर खूपच चांगलं यश मिळालं असलं, तरी विधानसभेला बेडकीनी पोट जास्त फुगवलं आणि ती बेडकीचं पोट फुटलं. आणि त्यानंतर जो एकमेकांचा कपडे फाडण्याचा कार्यक्रम सुरू झाला त्यातनं ही गोष्ट दिसत होती की कोणी ना कोणती तरी ही महाविकास आघाडी मोडण्याची अधिकृत घोषणा करेल. म्हणजे पोपट मेला हे सगळ्यांना माहीत होतं, पण पोपट मेला हे सांगणार कोण, तर ते आज संजय राऊतांनी सांगितलं. अर्थात या महाविकास आघाडीला महापालिकांच्या निवडणुकामध्ये तसाही काही अर्थ नव्हता. याचं कारण म्हणजे जरी कागदावर यांचं बळ जोखलं तरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट हा मुख्यतः ग्रामीण भागातला पक्ष आहे. म्हणजे अगदी पिंपरी चिंचवड महापालिकेत, पुणे महापालिकेतही त्यांची अशी ताकद नाही आहे. जिथे त्यांची ताकद आहे तिथे काँग्रेस आणि उबाठा सेनेची ताकद नाही आहे. उबाठा सेना जी काही शिल्लक आहे ती मुंबईपुरती शिल्लक राहिलेली आहे. याचं कारण म्हणजे मुंबईमध्ये लोकसभेला मुसलमानांची एक गठ्ठा मतं मिळाली आणि विधानसभेला मनसेमुळे शिवसेनेच्या काही जागा कमी झाल्या आणि त्यामुळे उबाठा सेनेचा विजय झाला. आणि त्यामुळे जी काही ताकद दिसत आहे उबाठा सेनेची ती या मुंबईमुळे दिसत आहे. मुंबई जर त्याच्यातनं वगळली तर फार काही हत्ती उरेल असं वाटत नाही. ठाण्यामध्ये असेल, कल्याणमध्ये असेल, बाकी राज्यातल्या जवळपास सगळ्या महापालिकांमधनं त्यांचं अस्तित्व तसंही नगण्य राहिलेलं आहे. काँग्रेसची तर अवस्था न बोललेलं चांगलं, कारण काँग्रेसला लोकसभेमध्ये यश मिळालं, काँग्रेसला वाटलं की आता 100 जागा मिळाल्या देशात, आता 400 जागा काही दूर नाहीत आणि त्यामुळे स्वबळावर लढलं किंवा जास्त जागा घेऊन लढलं तर विजय आपलाच आहे. विदर्भात तर आपल्याला लोक एक गठ्ठा मतदान करतील. लोकसभेतलं यश हे आळवावरचं पाणी होतं, मृगजळ होतं, त्याच्या मागे वेगवेगळी गणितं होती, पण ते यश मिळालं होतं. पण ते यश जमिनीत खोलवर रुजलं नव्हतं. भाजपाच्या अपयशामुळे कुठेतरी काँग्रेसला यश मिळालं होतं. भाजपाने स्वतःचं घर ठीक केलं, महायुती म्हणून स्वतःची रणनीती ठीक केली आणि काँग्रेसचा सुपडा साफ झाला. विदर्भात तर काँग्रेसची अवस्था न बघण्या इतकी वाईट झाली. आणि तसंही काँग्रेसमध्ये मुख्यतः ग्रामीण भागात हा पक्ष आहे. शहरी भागात कुठल्याही शहरात काँग्रेसचं म्हणावं असं काही स्थान आता उरलेलं नाही आहे.
आणि त्यामुळे हे लोक एकत्र लढणार म्हणजे काय लढणार हा संशोधनाचाच विषय आहे. पण अशा परिस्थितीत उबाठा सेनेने घोषणा करणं की आम्ही स्वबळावर लढणार आहोत, हा तर सगळ्यात मोठा विनोद झाला. हा विनोद का ते मी तुम्हाला अगदी दोन ओळीत सांगतो. 2 दिवसापूर्वीचीच बातमी आहे आणि अगदी लखनौवरनं बातमी आली, म्हणजे मराठीतही मी वाचली, ऐकली होती. पण शिवसेना उद्धव का हर घर दस्तक अभियान, शिवदूत कार्यकर्ताओं की फौज, म्हणजे बघा काय ते याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की महापालिका निवडणुकीचं काय ते रणशिंग वगैरे फुंकलं आणि त्याच्यातनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तोडीस तोड असं स्वतःचं बूथ लेवल नेटवर्क उभारण्याचा निर्णय उबाठा सेनेने घेतला. उद्धव ठाकरेंनी आदेश दिले की प्रत्येक बूथवर 20 शिवदूत तयार करा. हे शिवदूत काय करतील तर मतदारांना बूथपर्यंत आणण्याचं काम करतील. ही घोषणा कधी झाली? परवा झाली. मग ही घोषणा परवा झाली तर मग एक बातमी, ही एक बातमी त्याच्या आधी सप्टेंबर 23ची आहे. त्याच्यामध्येही उद्धव ठाकरेंनी तीच घोषणा केली की प्रत्येक बूथवर 20 शिवदूत तयार करा. म्हणजे तेव्हा जर 2023 साली बूथ लेवलला जा, शिवदूत तयार करा, हे त्यांच्या शिवदूतांनी, त्यांच्या शिवप्रवक्त्यांनी वगैरे जर काय ऐकलं असतं तर पुन्हा तीच घोषणा आज करायची गरज पडली नसती. पण उबाठा सेनेला अजून हेही कळत नाहीये की जे लोक उद्धव ठाकरेंबरोबर आलेत हे सगळे बोलभांड लोक आहेत. यांच्याकडे माध्यमांसमोर जाऊन किंवा समाज माध्यमांवर जाऊन व्यक्त होण्याशिवाय कोणतंही संघटनात्मक यांची तयारी नाही आहे, यांची जबाबदारी घेण्याची ताकद नाही आहे. आणि अशा लोकांना तुम्ही नेते, उपनेते, महानेते काय जे बनवलेलं आहे याचा काय फायदा होणार आहे हे लवकरच त्यांना कळणार आहे. आणि त्यामुळे शिवदूत करायचे तर फेसबुक लाईव्हवरनं शिवदूत होत नाहीत. मातोश्रीत बसून आदेश सोडले की शिवदूत तयार होत नाहीत. त्याच्यासाठी काय त्यांच्या भाषेत महाराष्ट्र काय जो पिंजावा वगैरे लागतो, पिंजावा लागतो म्हणजे असं बांधावर जाऊन 20 मिनिटं पाहणी करून परत आलं तर त्याला महाराष्ट्र पिंजणं असं म्हणता येत नाही. पण हे करण्याची वेळ आता हातातून गेलेली आहे. मग याच्या मागचं काय कारण असावं? म्हणजे तुम्ही म्हणाल की हे शिवसेनेला माहीत नाही का, उबाठा सेनेला हे माहिती नाही का की आपली संघटनात्मक ताकद आता महापालिका निवडणुका जेव्हा केव्हा होतील, एप्रिलमध्ये होतील, सप्टेंबरमध्ये होतील, तोपर्यंत बूथ लेवलवर संघटन उभारण्याची आपली क्षमता नाही आहे हे त्यांना कळत नाही का? तर हे नक्की नक्की कळतंय. मग काय विचार आहे म्हणजे मग एकत्र लढण्याचा का निर्णय? कारण त्यांना माहिती आहे की एका मुलाला माहिती असतं की आपली लायकी 40%ची आहे, पण आपल्या मित्राची लायकी 35%ची पण नाही आहे आणि त्याला बरोबर घेऊन दोघांची सरासरी कमी करण्यापेक्षा आपणच सगळ्या जागा लढल्या तर यातनं काय होईल त्याचा विचार करा. सगळ्यात मोठा आडसर होता तो म्हणजे जाळीदार टोपे आपल्याला मतदान करतील का, हा एक प्रश्न होता. कारण हे सगळे काँग्रेसला मतदान करतील, उबाठा सेनेला मतदान करणार नाही, ही भीती होती. आणि त्यामुळे काँग्रेस मुंबईसारख्या शहरांमध्ये, बाकीची जी शहरं आहेत, मालेगाव असेल, भिवंडी असेल, कल्याण असेल, तिथे काँग्रेसला सोबत घेणं आवश्यक होतं, छत्रपती संभाजीनगर असेल. पण आता उबाठा सेनेला आत्मविश्वास आलेला आहे की हे जे सगळे शांतताप्रिय मतदार आहेत ते शांतताप्रिय मतदार भाजपाला हरवण्यासाठी मतदान करतील आणि भाजपाला हरवताना जो पक्ष सगळ्यात मजबूत, म्हणजे तिन्ही कमकुवत पक्ष आहेत पण त्याच्यातला जो मजबूत पक्ष आहे त्याला ते मतदान करतील आणि त्यामुळे आता आपल्याला काँग्रेसची गरज नाही आहे. म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी काँग्रेस जरी विरोधात उभी राहिली तरी मुस्लिम मतं आपल्याला मिळतील असा जबरदस्त आत्मविश्वास. म्हणून म्हणलं ना की हे भारतनगरमधल्या लोकांसाठी आंदोलन करणं, मुंबईत कोणीही बेकायदेशीर असलेला माणूसही असो त्यांना फुकट पाणी आणि सगळ्या व्यवस्था महापालिकेने करावं ही त्यांची जबाबदारी. हे कशासाठी आहे तर हे केवळ मतांच्या राजकारणासाठी आहे. त्यांना घरं द्यावी ही जी भूमिका आहे, म्हणजे धारावीमध्ये 2011 नंतर आलेल्यांनाही त्याच जागी घरं बांधून द्यावीत आणि ती फुकट द्यावीत, ही भूमिका आहे. अशा भूमिका घेतल्यामुळे आत्मविश्वास आलेला आहे की ही मतं तर आपल्याला मिळणार. आणि त्यामुळे जी जुनी रणनीती होती की अन्य पक्षांमध्ये ज्यांना तिकीट मिळत नाही पण ज्यांच्याकडे निवडणूक लढण्यासाठी ज्यांनी बेगमी केलेली आहे, कारण महापालिका निवडणुका 2022 साली होणार होती, आता 2 वर्ष उलटून गेलेली आहेत, त्यामुळे जेव्हा होतील तेव्हा जवळपास 7 वर्षांनी, काही ठिकाणी आणखीन जास्त वर्षांनी निवडणुका होतील आणि त्यामुळे लोकांनी तयारी केलेली आहे. तर अशा तयारी केलेल्या लोकांची संख्या आपल्याकडे जर वळवता आली तर एक पक्षासाठी निधी पण उभारता येईल आणि त्याच्यातनं जिंकलो तर जिंकलो, नाही जिंकलो तर आपलं उपद्रव मूल्य दाखवता येईल, हा विचार, एवढाच विचार त्यामागे आहे. अर्थात आज संजय राऊत म्हणले म्हणून ही काही महाविकास आघाडी तुटली असा होत नाही. याचं कारण म्हणजे तोडणं आणि जोडणं याला काही फार अंतर नाही. ही जी आघाडीच एका दिवसात तयार झाली होती भाजपाला सत्तेवरनं दूर ठेवण्यासाठी, ती एका दिवसात तुटूही शकते आणि अर्ध्या दिवसात एकत्र येऊही शकते.
पण ती तुटली काय किंवा नाही तुटली काय, त्यांनी आत्ताच्या घडीला तरी आणि खास करून महापालिकांच्या निवडणुकांमध्ये फारसा काही परिणाम होईल असं वाटत नाही. जर भाजप आणि शिवसेना एकत्र लढले महापालिकेला तर महाविकास आघाडी असो किंवा नसो काही फरक पडत नाही. जर भाजपा, शिवसेना, मनसे वेगवेगळे लढले तर मग मात्र उबाठा सेनेचा थोडा फायदा होऊ शकतो. पण अर्थात अजून म्हैस बाजारात आहे, ती दही किती रुपयाला विकायचं हा याच्यावर चर्चा करणं आज तरी खूप निरर्थक आहे. याचं कारण म्हणजे महापालिकेच्या निवडणुका कधी घोषित होणार तेच अजून कोणाला माहिती नाही आहे. त्या जेव्हा निवडणुका घोषित होतील तेव्हाच या सगळ्या युतीच्या आणि फुटीच्या चर्चांना अर्थ आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.